आपण तोरणमाळ भागामध्ये जे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये जे रस्ते झालेले आहेत, ते रस्ते आता या पाणी पावसाळ्यामुळे इतके खराब झालेले आहे की तोरणमाळ भागातील खडकी, फलाई, झापी, सिंधी दिगर, कुंड्या, भाबरी, बादल, सावऱ्या दिगर असे अनेक गावांचे लोक त्या रस्त्याने प्रवास करीत असतात. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, डॉक्टर्स, नर्स, सर्व सरकारी कर्मचारी सुद्धा त्याच रस्त्याने प्रवास करतात. या रस्त्याची आम्ही वारंवार मागणी केली. कार्यकारी अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, नंदुरबार इथं कार्यालयावर जाऊन बरेचदा आपण मागणी केलेली आहे की तुम्ही हा रस्ता दुरुस्ती करा, परंतु अद्याप तर त्यांनी दुरुस्ती केलेला नाही. म्हणून आम्ही 30/12/2025 रोजी आम्ही एक माझ्या स्वतः या लेटर पॅडवर, युवक जिल्हाध्यक्ष लेटर पॅडवर लिहून आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की येणाऱ्या या 8 दिवसामध्ये जर हा रस्ता जर दुरुस्ती केला नाही तर आम्ही त्या भागातील सगळे पदाधिकारी, सरपंच, गावकरी, बाकी जे आमच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेस ही प्रकाशा पुलावर, म्हणजे जो हायवे जातो तिथं आम्ही मोठा आंदोलन करणार आहे आणि तशी आपण मागणी केलेली आहे. या रस्त्यांची कामं हे 2013 पासून काम सुरू होतं. हे काम 2019-20ला पूर्ण झालेलं आहे. मग हा रस्ता मुदत संपण्याआधी, जे कालावधी असतो रस्त्याचे, ते संपण्याआधी एवढा खराब झाला की अक्षरशः आम्ही बघितलं की तिथं मोठी गाडी सुद्धा निघत नाही, एवढे मोठमोठे खड्डे झालेले आहेत. तर आम्ही बघा, मागे जे 7 वर्ष जे कालावधीमध्ये जे खराब झालेले होते ते मध्ये दरवर्षी थोडंफार दुरुस्ती करायचे, परंतु या वर्षी पावसाळा जास्त असल्यामुळे आणि ते नॉर्मल असं दुरुस्ती करतात, म्हणून यावर्षी इतके मोठे खड्डे झालेले आहेत की पाऊस देखील जास्त होता आणि गाड्यांचा जे 7 वर्ष झाले रस्त्याला इतका म्हणजे खराब झालेला आहे की आता आम्ही मजबूतीने पूर्ण रिन्यू करा अशी देखील आपण मागणी केलेली आहे. आमच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आपण कुठलंही काम सामाजिक असो, राजकीय असो, कुठल्याही क्षेत्रामधलं काम असेल, आम्ही काम करणारे लोक आहे. आम्ही पदावर राहिलो किंवा निवडणूक जिंकायचं याच्यासाठी नाही, तर एक समाजाची सेवा म्हणून आम्ही तत्पर एनी टाईम कामासाठी तयार असतो. नाही, कोणीतरी राजकीय या रस्त्यासाठी की हा रस्ता कोणी राजकीय पुढारी एकटा चालत नसतो, म्हणून माझा म्हणजे वैयक्तिक मत आहे की कुठल्याही पुढारीचा हात नसेल, परंतु प्रत्येकाने समाजाच्या कामासाठी एकत्र यावे. त्या भागातील रस्ते दुरुस्ती करण्यासाठी, रस्ते सुधरवण्यासाठी सगळे त्या भागातील, त्या क्षेत्रातील सगळे पुढारी एकत्र येऊन आपण काम केलं पाहिजे, अशी आमची वैयक्तिक आणि इच्छा आहे. आमच्यावर राजकीय प्रेशर कितीही मोठा आला तरी तो आंदोलन होईल. हे आंदोलन आमच्यासाठी नाही, तर समाजाच्या हितासाठी, त्या भागातील सगळे कर्मचारी लोकांसाठी आणि त्या गावकरीसाठी तो रस्ता आहे. खंत म्हणजे ही म्हणजे तो डिपार्टमेंट हा वेगळा आहे आणि प्रधानमंत्री ग्राम सडक हे केंद्र सरकारची योजना आहे. केंद्र सरकारची योजना आहे, तर वारंवार मागणी करून जर समजा होत नसेल तर आम्हाला आंदोलन करावंच लागेल. तोरणमाळ पर्यटनासाठी येणारे किंवा तोरणमाळ भाग, त्या भागामधून शहादा आणि तोरणमाळ प्रवास करण्यासाठी मिनी बस ही नाहीच. कोरोना काळापासून ही बस बंद आहे, परंतु आता आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार कोकाटे साहेब यांनी DPDCमधून मंजुरी दिलेली आहे आणि मला वाटतं बस या आगाराकडे पाठवलेलं सुद्धा आहे प्रस्ताव की, आणि मागच्या 8-10 दिवसामध्ये तुम्ही देखील बघितलं असेल की पेपरात बी बातम्या येऊन गेले आणि त्यामध्ये दोन बसेस खरेदी करून आपल्या तोरणमाळ सेवेसाठी तात्काळ देत आहे.